आमदार नितेश यांनी माझ्यावर ब्लॅकमेलिंगचा आरोप केला मुळातच नितेश हेच खंडणीखोर आहेत त्यांच्यावर मुंबई येथील सांताक्रुज पोलीस ठाण्यात खंडणी मागण्याचा गुन्हा दाखल आहे तसेच माझ्या कुंडल्या काढण्याच्या भानगडीत नितेश राणे यांनीच पडू नयेत कारण नितेश राणे आणि त्यांचे वडील खासदार नारायण राणे यांच्या अनेक कुंडल्या माझ्याकडे आहेत माझ्या कुंडल्या काढण्याचा प्रयत्न नितेश राणे यांनी केला तर मी तुम्हाला साप उघडा पाडेन असा इशारा माजी आमदार परशुराम उपरकर यांनी पत्रकार परिषदेत दिला पहा काय म्हणालेत परशुराम उपरकर अनिकेत पटवर्धनवरती टीका केल्यानंतर अनिकेत पटवर्धनची किती ताकद आहे आणि किती वजन आहे हे आमदार नितेश राणे यांनी प्रेस घेतल्यावरून आणि जिल्हा अध्यक्ष भाजपचे हे प्रेस घेतात त्यावरूनच दिसून येते म्हणजे किती दबाव अनिकेत पटवर्धनांचा कार्यकर्त्यांवरती आहे आणि तसाच दबाव अधिकाऱ्यांवरती ठेवतात हे यावरून दिसते मला ब्लॅकमेलर म्हणण्यापेक्षा नितेश राणेंनी स्वतःच्याकडे बघावं स्वतः खंडनीखोर म्हणून आपल्या विरोधात सांताप्रोशनला दोन एकोणचाळीस सतरा या नंबरने गुन्हा दाखल आहे आणि त्याच्यामुळे खंडन द्या हॉटेलवाल्यांनी खंडणी दाखल केल्याचा तुमच्यावरती गुन्हा केलाय त्यामध्ये दोन मुस्लिम व्यक्ती अटक झालेले आहेत हे नितेश राणेनी विसरून म्हणजे मला खंडखोर म्हणण्यापेक्षा मला हप्तेवाजी म्हणण्यापेक्षा खंड खंडनी खोर आपण आहात मला ठेकेदाराचं राजकारण आणि टक्केवारीचं राजकारण म्हणता आपण काय करता आपल्या मतदारसंघातल्या ठेकेदारांकडून किती पर्सेंटेज घेता आणि आपल्या मतदारसंघातल्या कोणत्या ठेकेदाराला आपण सोडता ते आपल्याला या सर्व विषयातून येतं कारण जो माणूस हायवेच्या उप अभियंताला चिखलफेक करतो तो माणूस आपल्या या भाजपच्या काळात आज भुईबावडाचा घाट बंद आहे गगनबावड्याचा घाट कोसळला फोंड्याचा घाट मधली मोरी आणि भिंत कोसळली दोन दिवस रस्ता बंद होता त्या ठिकाणी आपण काय केले ते पण सांगावे आपल्या मतदार संघातले सर्व विषय आहेत आज दहा महिने बंद असलेला रस्ता चालू करण्यासाठी काय प्रयत्न केले की ते म्हणजे हप्ते घेतल्यामुळे किंवा टक्केवारी घेतल्यामुळे आपण गप्प आहात आमची लायकी काढण्यापेक्षा तुमच्या वडले वडील मुंबई येथे शिवसेनेतून तुमची हकलपट्टी केली ते बाळासाहेबांनी अकलपटी केले ते बघा आणि तुम्ही आमची लायकी काढता तर तुमच्या वडिलांना नव्वद सालामध्ये आम्हीच आणले आणि आमच्या अनेक शिवसैनिकांनी निवडून आणले त्यावेळी आमची लायकी नव्हती काय निवडून आणलं त्यावेळी आणि युती काळात आम्ही जेव्हा काम केलं त्या कोणती कामं कोसळली नव्हती जशी तुमच्या या काळात जी कामं कोसळतायत बांधतात तेवढी कोसळतायत ती कामाबद्दल आपण खऱ्या अर्थाने बोलण्याची गरज आहे आणि आताच का तो चिखलफेक किंवा मासामार का केला नाही मी माझ्या स्वतःचे जे, जे मुख्यमंत्र्यांबरोबर वैयक्तिक पूर्वीचे सहकारी म्हणून रिलेशन आहे अजितदादा सभागृहाचे नेते होते म्हणून त्यांना मी भेटत असेल आमच्या सार्वजनिक कामासाठी ते कोणत्या प्रवेशासाठी नाही आणि जर माझ्या प्रवेशासाठी तुमचं तुमचं असं म्हणत असाल तर त्याचा पुरावा द्या मग मी प्रवेशाचा बोलतो आणि मनसेतून मी अनेक वेळा सांगितलेलं आहे मी एक वर्ष मनसेच्या संपर्कात नव्हतो एक वर्ष मनसेच्या संपर्कात नसल्या मी मी माझा पहिला राजीनामा पाठवला त्यामुळे तुम्ही हक्कलपट्टी म्हणतात ती त्याविषयी तुमची जी बाळासाहेबांनी हक्कलपट्टी केली ती बघा त्यानंतर शिवसेनेतून जे हक्कलपट्टी झाल्यानंतर काँग्रेसमध्ये प्रवेश करायसाठी काँग्रेस किंवा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करायसाठी वडिलांनी कोणाकोणाचे पाय झिजवली ते बघा आणि वडिलांनी मुख्यमंत्रीपद देणार म्हणून काँग्रेसमध्ये गेले त्या काँग्रेसला किती कोटी रुपये दिले हे काँग्रेस पक्ष सोडल्यानंतर त्यांनी सांगितलेलं आहे काँग्रेसमध्ये असताना सत्तावन्न दिवस बाहेर होते वडील त्याही काय हलच झाली होती तशा प्रकारे तुमच्यासाठी आम्ही कपडे बदलत नाही आज तुमची ज्यावेळी दोन हजार सतराला काँग्रेसमध्ये सोडला त्यावेळी रानिल किरीट सोमय यांनी जो आरोप केला होता मनी लॉन्ड्रिंगचा त्यामुळे आपले आरोप वॉशिंग मशीनमध्ये घालण्यासाठी भाजपच्या वॉशिंग मशीनमध्ये घालण्यासाठी आपण जो प्रवेश केला वडिलांनी ते अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांचे दा बुमरे शिजवले आणि त्यानंतर अमित शहा आणि यांनी प्रवेश न देता मुंबईच्या प्रदेश कार्यालयात तुमचा प्रवेश झाला वडिलांचा वडील भारतीय जनता पक्षामध्ये असताना आपण काँग्रेस पक्षाचं काम करत होता आणि वडील का भाजपमध्ये असताना काँग्रेसमध्ये काम करत असताना आपल्या प्रवेशासाठी स्वतःचे वडील भाजपचे म्हणून कणकवली एस टी स्टँडवर देवेंद्र फडणवीसची असलेली यात्रा यात्रेमध्ये प्रवेश करण्याकरता यात्रेतून देवेंद्र दे फडणवीसच्या प्रवेशाकरता दोन तास स्टँडवर वाट बघत होते ते आम्ही सर्वांनी बघितलं लोकांनी बघितलं पत्रकारांनी बघितलं त्यामुळे तुमचा शेवटी प्रवेश तुमच्याच कार्यालयात माझी आमदाराच्या हस्ते झाला ही तुमची लायकी त्यामुळे नितेश राणेनी माझ्या कुंडल्या काढण्यापेक्षा नितेश राणे अजून जर गप्प बसले नाही तर नितेश राणे ह्यापेक्षाही कुंडल्या काढे माझ्याकडे भरपूर कुंडल्या साठलेल्या आहेत आणि राणे कुटुंबाच्या तर बरपुर भरपूर भरपूर आहे त्यामुळे माझ्या कुंडल्या आणि माझ्याकडण्याच्या भानगडीत पडू नये मी तुम्हाला पूर्ण उघडा करून टाकेन बस असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाऊ डॉट कॉम